कल्याणी संस्था आहे.
एक मिनिट, एक मिनिट. अ, ऐ, दादा.
ए, चावी दे इकडे बघ, चावी घे.
सॉरी सॉरी हा.
असं उलट.
हे सगळेजण या पुढे, सगळेजण कोण कोण
दादा इकडे दादा.
बरोबर, तुझाच बोलतो.
Yes sir, this one.
हे पुढचा या.
या वयामध्ये इतकं जास्त. आपण प्रॉपर कुठले?
गाव जिल्ह्यातला.
हा? तू प्रॉपर कुठला? बारामती. कुठला बारामती? तुम्ही?
हे थांब, चावी दे.
हडपसर ते.
दादा इकडे, दादा दादा.
कसली आहे मला सांगा.
दादा,
कल्याणी
एक मिनिट, पलीकडे सर, त्यांना येऊ नको देऊ आता आतमध्ये. पली पलीकडे सरकतो.
लोक आहेत त्यांना आपण आहे ना आठ हजार रुपये घेतले.
पाय पाय दादा.
पाच हजार रुपये आपण त्यांचे डिपॉझिट म्हणजे बुकिंगसाठी रिक्षाचे घेतले आणि जे एजंट लोक वीस ते पंचवीस हजार रुपये घेतात, तर आपण तीन हजारामध्ये त्यांना बॅज, बिल्ला, ट्रेनिंग, जे काही आर टी ओचे डॉक्युमेंट लागतात ते सगळे आपण
इकडे, इकडे.
कर्ज.
मला बँकेच्या मार्फत दिले.
काय?
टी व्ही एस कंपनीचे हे आहेत अं, शहा.
रेट रेट ऑफ इंटरेस्ट काय?
बँकेतनं जर घेतलं तर दहा टक्क्याचं रिड्युसिंग येतं आणि फायनान्सकडनं जर घेतलं तर तेरा टक्क्यांनी येतं.
तुम्हाला काय व्याज लागलं?
साडे तेरा.
अरे बाप, कसं परवडायचं?
फायनान्सकडनं गेलं ते सर आपण.
मग का केलं फायनान्स कडनं? बँकेकडनं साधना बँक आहे, कितीतरी पीडीसीसी बँक आहे, कितीतरी बँक आहे.
आपण आता नेक्स्ट टाइम जे आहेत, आता पुढे मुद्रा लोन वगैरे जे आहे.
तुझा व्याज असतात तर
ए, दादा दादा तुझा.
तुझा व्याज असेल?
Finance, T V S finance.
ते
फायनान्स फायनान्सच केलंय आपण.
नाही हो, काय परवडणार महिना ह्याच्यातच मरतात ते व्याज भरून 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 भरून. पठाणी व्याज आहे.
हो, करता येईल, करता येईल.
आणि पाच पिंक
पाच पिंक रिक्षा.
ए भाऊ, ए, इकडे म्हणा दादा मधी.
चला, चांगला धंदा करा.
दादा दादा एक फोटो. दादा दादा दादा, रिक्षाचा तिथं फोटो. दादा दादा एक फोटो.
दादा दादा या.
दादा, रिक्षाचा तिथं एक फोटो. दादा दादा.
अरे थांबा रे बाबा, हे काय चाललं रे मध्येच? शिवाजीराव राजेंद्र भोसलेंचं.